नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहेत साबुदाण्याचे वडे. हे उपवासासाठी आणि नाश्त्यासाठी सुद्धा खाल्ले जातात. यासाठी मी काय केलेलं आहे, ह्या वाटीने एक वाटी साबुदाणा रात्री भिजत ठेवला होता, तो भिजलेला आहे आणि ह्याच वाटीनं अर्धी वाटी भगर मी आत्ता एक तासापूर्वी भिजायला टाकलेली होती, ती पण भिजलेली आहे. आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा भाजून शेंगदाणे भाजून केलेला कुट्टा घेतलेला आहे. हे आहे मीठ आणि तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची. आणि इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आपल्याला वडे तळून घेण्यासाठी. तर चला आधी आपण काय करूया की मिक्सरमधून हे हिरवी मिरची आणि मीठ आणि भिजवलेली भगर एकत्रित काढून घेऊया. यामध्ये टाकली मी हिरवी मिरची, त्यानंतर टाकणार आहे मीठ आणि त्यानंतर भिजवलेली भगर. आता हे आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता आपण हे त्या साबुदाण्यामध्ये टाकणार आहोत. आता हा साबुदाणा मी एका परातीत ओतून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहोत आपण हे बारीक केलेली पेस्ट. मी याच्यात काहीच पाणी ओतलेलं नाहीये, भगर भिजलेली होती आणि जरी लागलं तरी तुम्ही थोडंफार ओतू शकता. त्यानंतर टाकणार आहे मी हे शेंगदाण्याचा कुट्टा आणि हे मिक्स असं छान प्रकारे करून घेणार आहे. तुम्हाला असं ते असं गोळा झाला पाहिजे, त्यानुसार तुम्हाला ते मळून घ्यायचं आहे. जरी थोडं पाणी लागलं तरी तुम्ही टाकू शकता, पण मला आता लागणार नाहीये कारण भरपूर झालेला आहे. माझा गोळा असा बनत आहे, त्याचे वडे आपल्याला छान प्रकारे करता येतील. असं मिक्स छान प्रकारे करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मी असा गोळा करून घेतलेला आहे. आता आपण ह्याला भिजू देण्याची काही गरज नाही, कारण साबुदाणा पण भिजवून घेतलेला आहे आणि भगर पण. आता आपण याचे असे मस्त वड्यासारखे आकार देऊ. तुम्ही पाहू शकता असे आकार देऊ आपण सगळे आणि ते तळून घेऊया. आता आपलं तेल गरम झाले का ते पाहूया. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये हे वडे टाकून घेऊया.
चार चार वडे करून तळून घेणार आहे मी. मस्त आपल्याला हे मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत, कारण ते साबुदाणा मस्त पैकी मध्ये उकडला गेला पाहिजे, त्यासाठी मंद आचेवर घ्यायचं आहे, फुल गॅस करायचा नाही. आता आपल्याला ती बाजू पलटून घ्यायची आहे. साधारण दोन मिनिटं ठेवल्यानंतर आपल्याला खालची बाजू वर करायची आहे आणि याला पण दोन मिनिटं आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. मस्तच बघा, दोन मिनिटांनंतर आपले साबुदाणा वडे छान असे फुगलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ते किती छान फुगलेले आहेत. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्तच. आता आपण राहिलेले पण साबुदाणा वडे त्यामध्ये टाकून घेऊया. साधारण एक वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भगरीमध्ये साधारण एक तुम्हाला बारा पंधरा पंधराच्या आसपास तरी वडे होतात. तुमच्या साईजनुसार, तुम्ही जशा प्रकारे लहान मोठं करसाल त्यानुसार, पण कमीत कमी पंधरा तरी होतात. आपले हे टाकलेले वडे सुद्धा छान असे फुगत आहेत. आता आपण त्याला पलटी मारून घेऊया आणि मंद आचेवर आपण त्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी एवढे साबुदाणा वडे तळून घेतलेले आहेत. बाकीचे मी गरम गरम खाण्यासाठी ठेवलेले आहेत तळून खाण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता वडे किती छान असे फुगलेले आहेत, मस्तच मध्ये एअर धरलेले आहेत आणि खूप असे खुसखुशीत ते झालेले आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.